दोन हजार पंधरामध्ये जगामध्ये सुमारे सातशे तीस कोटी रहिवासी आहेत. दोन हजार तीस सालापर्यंत आम्हाला अपेक्षा आहे की जगामध्ये सुमारे आठशे पन्नास कोटी लोक असतील आणि दोन हजार पन्नासमध्ये सुमारे नऊशे सत्तर कोटी.
जर आपल्याला ह्या जगासाठी भविष्य हवं असेल, जर आपल्याला आपल्या मुलांनी ह्या पृथ्वीवर चांगलं जगावं असं वाटत असेल, तर एकमेव मार्ग मानवी लोकसंख्या कमी करणं. मानव म्हणून आपण अद्भुत आहोत, पण आपण खूप जास्त आहोत. जर पृथ्वीचं सध्याच्या गतीने किंवा त्याहून अधिक शोषण केलं गेलं तर आपल्यापैकी प्रत्येकाला सध्या आपण जगतोय त्यापेक्षा चाळीस टक्के कमी संसाधनांसह जगावं लागेल. जेव्हा मी संसाधन म्हणतो तेव्हा काही काल्पनिक गोष्टींचा विचार करू नका. मी अन्न, पाणी, हवा ह्याबद्दल बोलतोय. याचा अर्थ कोणीही चांगलं जगणार नाही, हो ना? फक्त काही ठराविक गोष्टींवर नियंत्रण असलेले मोजकेच लोक व्यवस्थित असतील, बाकी सगळे त्रास सहन करतील. आत्ता आपण अशा जागी आहोत जिथे जर आपल्याला अन्न, कपडे आणि एक चांगलं जीवन प्रदान करायचं असेल तर आपल्याला किमान पृथ्वीसारख्या आणखी तीन ग्रहांकडून आपली संसाधनं मागवावी लागतील. आपण तसं करू शकतो, फक्त इतकंच आहे की त्या तिथे नाही आहेत. अशी एक पृथ्वी सापडेपर्यंत तुमचं प्रजनन थांबवणं चांगलं आहे. एकतर तुम्ही तसं करा, नाहीतर निसर्ग ते करेल. जेव्हा निसर्ग तसं करतो तेव्हा ते चांगलं ठरणार नाही. आपलं जीवनमान सुधारलंय ह्याचा अर्थ आपण मृत्यूला आपल्या हातात घेतलंय. जेव्हा आपण मृत्यूला आपल्या हातात घेतो तेव्हा जन्माला देखील आपल्या हातात घेणं हे आपलंच काम आहे, नाही का? दोन हजार पन्नासपर्यंत आपण नऊ पूर्णांक सहा अब्ज असू असा अंदाज करण्याऐवजी आपण असं का ठरवू शकत नाही की दोन हजार पन्नासपर्यंत आपण तीन पूर्णांक पाच किंवा चार अब्ज लोक असू? ह्यापुढे मानवतेला हे परवडणार नाही. आता वेळ आली आहे की मानवाने जाणीवपूर्वक वागावं. प्रत्येक इतर प्राणी धोक्यात आहे. आपण वाघांना सांगायला हवं, हत्तींना सांगायला हवं, प्रजनन करा. मानवांनी कमी करायला हवं.